नमस्कार. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीचं बिगुल वाजलं असून परंपरागत प्रतिस्पर्धी मानले जाणारे सत्ताधारी व विरोधी दोन्ही गट एकमेकाविरोधात लढणार की नुरा कुस्ती खेळली जाणार अशा चर्चांना कारखाना कार्यक्षेत्रात चांगलंच उधाण आलेलं असतानाच माळेगावच्या सभासदांना तिसरा प्रभावी पर्याय देण्याचा ऐलान कष्टकरी शेतकरी समितीच्या वतीनं करण्यात आलंय. कष्टकरी शेतकरी समितीच्या वतीने आज माळेगाव येथे आयोजित कोर कमिटीच्या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. या संदर्भात कष्टकरी शेतकरी समितीचे अरविंद बनसोडे, दशरथ राऊत, शिवश्री विनोद जगताप, अमित जगताप, पोपटराव निगडे, भारत देवकाते, हनुमंत तावरे, सुखदेव जाधव, नाना फरतडे, बापू लोखंडे, माणिक आबा देवकाते, पोपटराव कोकरे, सचिन गावडे आदींनी मोठ बांधली आहे. दरम्यान आमच्याशी बोलताना दशरथ राऊत, अरविंद बनसोडे यांनी कष्टकरी शेतकरी पॅनलची अधिकृत घोषणा केली असून हा पॅनल कशासाठी व का याची कारण मीमांसा केली आहे. चला तर पाहूयात नेमकं काय म्हणतायत कष्टकरी शेतकरी समितीचे सदस्य.
नमस्कार. आज मीडियाला सामोरे जाण्यासाठी कारण आज येऊ घातलेल्या दी माळेगाव सहकारी कारखान्याच्या 2025 ते 30 ह्या निवडणुकीत ज्या पद्धतीने मागील पाच ते मागील बोर्ड आणि सत्ताधारी बोर्ड ह्यांनी जे कामकाज केलं आणि त्या कामकाजात काय ज्या सभासदांना त्रुटी जाणवत आहेत आणि आम्हाला 5 वर्ष आम्ही ह्या संघर्षात, मागील 5 वर्ष संघर्षात गेलेले आहेत, तर वास्तविक जे पेमेंट दिलं जातं त्यातली जी असमानता आहे, निवडणूक आलं की 2 वर्ष पेमेंट वाढतं, मागील 3-4 वर्ष पेमेंट कमी केलं जातं. ज्या पट्टीत एकसारखं पेमेंट बसायला पाहिजे ते बसत नाहीये. आणि जे घडतंय आता, ज्या चुका आत घडतायत आणि ज्या पद्धतीने आम्ही संघर्ष काळात उपप्रकल्पाच्या नफ्यासाठी काम केलं, रिकव्हरीच्या मुद्द्यावरती काम केलं आणि कारखान्यातल्या ज्या प्रोजेक्ट वाईज नफा यायला पाहिजे त्या प्रमाणात ज्या मागणी केली त्या पद्धतीने काही सक्सेस आम्हाला मिळत गेलेले आहेत. आणि उपप्रकल्पाचा बी नफ्याबाबत बी केंद्र सरकारने बी आमची काही मागणी मान्य केलेली आणि त्याचा फायदा आज सभासदाला मिळत गेलेला आहे. ह्यासाठी तो मिळण्यासाठी आम्ही पॅनलच्या रूपाने सभासदांसमोर जात आहे आणि त्या पद्धतीने सभासदांनी आम्हाला 5 वर्ष ह्या संघर्षमय वातावरणात साथ द्यावी हीच मागणी करण्यासाठी आम्ही सभासद पुढे आलेलो आहोत.
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व माळेगाव कारखान्याच्या सभासदांना सांगू इच्छितो, कष्टकरी शेतकरी समितीच्या माध्यमातून गेले 5 वर्ष ह्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या सभासदांच्या हितासाठी कष्टकरी शेतकरी समिती विरोधात भूमिका घेऊन शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक प्रश्न आम्ही मांडलेले आहेत. आता ते दोन माणसं दोनच पॅनल गृहीत धरल्या जातात, दोघांची चर्चा होती असं काय नाही. आम्ही त्या पद्धतीनं स्ट्रॉंग पॅनल बनवण्याच्या दृष्टीनं आज आम्ही इथे एकत्र आलेलो आहोत. तोडीस तोड तोडीस तोड अभ्यासयुक्त अभ्यास करून ज्या माध्यमातून पॅनल उभा करायला पाहिजे त्या माध्यमातून आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. ते 21 तारखेपासून फॉर्म भरायची प्रक्रिया माळेगाव कारखान्याची चालू होणार आहे आणि मतदान हे 22 तारखेला आहे. त्यांनी अनेक उमेदवारांना इकडे तिकडे करण्याच्या दृष्टीनं 15 दिवसाचा कालावधी फॉर्म माघारी घ्यायचा ठेवलेला आहे, 7 दिवसाचा कालावधी प्रचाराचा ठेवलेला आहे आणि 7 दिवसाचा कालावधी फॉर्म भरायचा ठेवलेला आहे. असं कुठेही निवडणूक आयोगाचं एक पहिलं सहकार क्षेत्रातलं गणित बनतोय. त्यामुळे मनमानी कारभार आतापर्यंत ही लोक करत होती. आतापर्यंत 5 वर्षाच्या कालावधीमध्ये विरोधक हा आम्हाला कधी दिसलाच नाही. विरोधकाच्या भूमिकेतनं शेतकऱ्याचे प्रश्न मांडण्याचे काम आम्ही केलं आणि त्याचा फायदा सभासदांना मिळवून दिला. मग रिकव्हरीच्या माध्यमातून असू द्या, FRPच्या माध्यमातून असू द्या किंवा कारखान्यातील इंटरनल कामातनं काय चुका झाल्यात त्या दुरुस्त करण्याच्या माध्यमातून असू द्या, आम्ही वेळोवेळी तिथं त्या माध्यमातून आंदोलन केलेले आहेत, वेळोवेळी कारखान्यात प्रत्येक आठवड्याला व्हिजिट दिलेले आहेत आणि त्या माध्यमातून ह्या कारखान्यात सुधारणा होऊन सभासदाच्या हितासाठी कसे प्रश्न मांडता येतील, सभासदाच्या हितासाठी 4 पैसे कधी ज्यादा मिळतील, या माध्यमातून जनरल मिटिंगला सर्व सभासदाच्या समोर आम्ही या जाहीर भूमिका मांडलेल्या आहेत आणि त्या सभासदांना पटलेल्या आहेत. त्याच्यामुळं आम्हाला सभासदांना कष्टकरी शेतकरी पॅनलला सभासदाचा प्रचंड प्रतिसाद आहे. इतका प्रचंड प्रतिसाद आहे की त्या लोकांनी आम्हाला सर्व सभासदांनी सांगितलेलं आहे की तुम्ही काही करून तुमचा पॅनल तयार करा, म्हणजे आम्हाला मत द्यायला कुठेतरी पर्याय राहील. आतापर्यंत आम्ही 30 वर्ष हेच बघतोय, हा गेला की तो, तो गेला की हो, आणि दोघांच्याही लबाड्या किंवा इतर गैरकारभार पाठीशी घालण्याचं काम ही दोघं करतात आणि त्यांचा गैरकारभार उघड करण्याचं काम आज मी त्याला फक्त कष्टकरी शेतकरी समितीच करते. म्हणून आम्ही सर्व स्तरातील सर्व गटातील, ते म्हणत असतील आमच्याकडे हा नाही, सर्व गटातील होतकरू, अभ्यासू आणि सर्व सभासदांच्या हितासाठी प्रामाणिकपणे काम करणारी मंडळी आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि त्या माध्यमातून आम्ही आमचा पॅनल उभा करून ह्या कारखान्याला तोडीस तोड उत्तर देण्याचं काम आम्ही करणार आहे. फक्त सभासदांचा आशीर्वाद आम्हाला हवा आहे आणि त्या दृष्टीने आम्ही आज तुमच्या पुढे हे जाहीर करत आहे.
मागील काळात एक कष्टकरी शेतकरी समितीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कामं झाली आहेत, त्या संदर्भात काय सांगाल?
आणि आम्ही FRPच्या माध्यमातून केंद्राचा कायदा लागू करावा त्या दृष्टीने आम्ही ज्यावेळेस आंदोलनाला इथं बसलो, 7 दिवस आंदोलनाला बसलो, पण त्या आंदोलनाचं फलित आमचं इतकं जोरात झालं की आम्हाला त्यांच्या मीटिंग हॉलमध्ये बोलावण्यात आलं. एका प्रश्नावरनं अनेक प्रश्न उपस्थित झाल्यानंतर कारखान्याची खरी परिस्थिती आम्हाला कळाली की नेमका कसा चुकीचा कारभार चाललेला आहे.
नमस्कार, मी कष्टकरी शेतकरी पॅनलच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की जे 5 वर्ष यांनी जे दराच्या बाबत हे केलं ना, ज्या वेळेस जर स्पर्धा झाली ना, कारखान्याच्या शेजारी कारखान्याचा दर काय येतं आणि आपलं काय येतं, आपण इथं चुकला हे इथलं संचालक बोर्ड की शेजारी कारखान्यापेक्षा कमी दर दिला, त्यामुळं आपल्या कारखान्याचं क्रशिंग आज लाख 1.5 लाख टनाने कमी झालं. ही जी आहे का नाही भरपाई मिळणार नाही आणि तुम्ही नंतर पैसे देताय, ही सगळ्यात मोठी चूक आहे. एवढंच मी हे करतो.
पण असं जरी दराच्या बाबतीत बोलायचं झालं तर माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे जे प्रस्थापित दोन गट आहेत, दोन्ही गटाकडून त्यांच्या त्यांच्या काळामध्ये भावाच्या बाबतीत हायेस्ट करण्यात आलेला आहे, राज्यात विक्रमी दर दिलेला आहे. आताच्या हंगामात पण राज्यात विक्रम दर देण्याचा प्रयत्न झालेला आहे. मागील काळात 3600 दिलेला आहे आणि आता 3400 म्हणजे चांगल्या प्रकारे दर दिला जात असताना ही वेळ का आली की बाबा आपण
34. ही कारखान्याची जी आर्थिक परिस्थिती डबघायला हे महत्वाचा मुद्दा आहे. आज ते पतसंस्था काढल्या जातात, त्याचं व्याज काय होतंय, तुम्ही कोटीच्या ह्याच्यात पतसंस्था काढताय आणि शेजारी कारखान्यांचा दर आज आपल्यापेक्षा जास्त असताना आपला कारखान्याचं कमी, इथं पैसे द्यायला नाहीत, त्यामुळे हे केलं का काय केलं, हे संचालक मंडळाचे सर्वात मोठी हे चूक आहे इथं. आणि शेजारी कारखाना देतात आणि आपल्याला नाही. बऱ्याच ठिकाणी असं झालं की कार्यक्षेत्रात मी ऊस जायला लागला, ही मोठी हे आहे अधोगती आहे कारखान्याची.